मुळामध्ये शेतकरी हा सरकारच्या अजेंड्यावरच नाही आहे. शेतकऱ्यांना मारायचं, शेतकऱ्यांना आत्महत्येच्या खाईत लोटायचं असा चंगच सरकारने बांधला आहे, असं सध्याचं Maharashtra तलं चित्र आहे. बोरी आडगाव, तालुका खामगाव येथील शेतकरी गेल्या 5 दिवसापासून खामगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून कर्जमुक्ती करा आणि 100% पीक विमा द्या या मागण्या घेऊन उपोषणाला बसलेत. 5 दिवस झाले या शेतकऱ्यांकडे बघायला सरकारकडे वेळ नाही. नुसतं थातुरमातुर गोष्टी करून या ठिकाणी उत्तरं दिल्या जात आहेत. या शेतकऱ्यांची तब्येत खालावलेली आहे, त्यांच्या जीविताला धोका तयार झालेला आहे. असं असताना सरकार जर त्यांची दखल घेणार नसेल तर या सरकारला चाटायचं का? सरकारमधले लोक रस्त्यावर कसे फिरू शकतील? आता उद्या हजारो शेतकऱ्यांचा खामगावला मोर्चा आहे आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांबरोबर या शेतकऱ्यांची बैठक होणार आहे. त्या बैठकीत काही तोडगा निघाला तर ठीक, अन्यथा बोरी आडगावचे उपोषणाला बसले शेतकरी एकटे नाही, उभ्या बुलढाणा जिल्ह्यातले आणि Maharashtra तले शेतकरी यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या पुढाऱ्यांना आता गावात येऊ द्यायचं का नाही याचाही निर्णय आम्ही आता उद्या करणार आहोत.